अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला शुक्रवारच्या दिवशी तांदळाच्या डब्यात अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने फक्त एक दिवसातच आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. घरातील सर्व आर्थिक समस्या या दूर होतील आणि पुढील तेहतीस वर्ष धनधान्य, पैसा, संपत्ती ही आपल्याला कमी पडणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय कोणत्याही शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारी हा उपाय का करायचा आहे? कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो आणि यामुळेच आपल्याला या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण या दिवशी आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होतं. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, आपल्या घरातले व्यक्ती सतत कष्ट, मेहनत, तडजोड करत असतात, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी या येत असतात आणि यामुळेच आपल्याला हा उपाय आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. जेव्हा आपण कष्ट आणि मेहनत करतो अशा वेळी आपल्याला नशिबाची साथ ही तितकीच महत्त्वाची असते आणि जेव्हा आपल्या नशिबाची साथ हवी असते तेव्हा आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर नक्कीच आपल्याला आपल्या कष्टाला नशिबाची साथ ही मिळत असते आणि आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. अगदी त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची, पैशाची कमतरता ही पडू नये म्हणूनच आपण हा उपाय शुक्रवारच्या दिवशी करणार आहे. तर पहा, आपल्या सर्वांच्याच घरामध्ये tandul हा असतोच. गरीब असो, श्रीमंत असो, प्रत्येकाच्या घरामध्ये tandul हा ठेवलाच जातो. आणि tandul ही अशी वस्तू आहे की ती पूजेमध्ये वापरली जाते. प्रत्येक पूजेमध्ये देवतांना tandul हा अर्पित केला जातो. प्रत्येक पूजा तांदळाशिवाय अपूर्ण मानली जाते. लग्नात सुद्धा तुम्ही बघितलं असेल, अक्षदा म्हणून tandul वापरले जातात आणि हेच tandul माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि जर आपण ही वस्तू या तांदूळाच्या डब्यामध्ये ठेवली तर आपल्या घराकडे ही वस्तू लक्ष्मी आकर्षित करेल आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहील.
आणि यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या धनधान्यामध्ये वाढ होईल आणि अन्नाची आपल्या घरामध्ये कधीही कमतरता आपल्याला भासणार नाही. त्याचबरोबर ही वस्तू तांदळाच्या डब्यात ठेवल्याने अन्नपूर्णा माता देखील आपल्यावरती प्रसन्न होते आणि स्थायी स्वरूपात आपल्या स्वयंपाकघरामध्ये वास करते. तर शुक्रवारच्या दिवशी तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पांढऱ्या कलरचा कापड घ्यायचा आहे. तुम्ही रुमाल घेतला तरीही चालेल, फक्त तुम्हाला हे कापड किंवा रुमाल घेताना नवीन घ्यायचा आहे, वापरलेला नसावा असा तुम्हाला एक रुमाल घ्यायचा आहे पांढऱ्या रंगाचा, ज्याला आपण सफेद रंग असंही म्हणतो. आणि यामध्ये आपल्याला बघा एक रुपयाचा एक सिक्का ठेवायचा आहे, म्हणजे एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. आता बघा, जर तुमच्या घरामध्ये बघा माता लक्ष्मीचा एक कॉईन असतो, सिक्का असतो, आपण तो सिक्का आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो, तो जर तुमच्या देवघरामध्ये असेल तर एक रुपयाच्या नाण्याऐवजी तुम्हाला तो सिक्का, तो कॉईन घ्यायचा आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये तो सिक्का किंवा कॉईन असेलच असं नाही, ज्यांच्या घरामध्ये नाही त्यांनी एक रुपयाचा एक शिक्का जो आहे तर तो घ्यायचा आहे, या रुमालामध्ये टाकायचा आहे. यानंतरनं एक पूजेची सुपारी जी असते तर ती टाकायची आहे. ही सुपारी देखील तुम्हाला नवीन आणायची आहे. तुम्ही अगोदर कुठल्याही कामासाठी किंवा पूजेमध्ये वापरलेली असेल तर अशी सुपारी तुम्हाला अजिबात घ्यायची नाही. आणि अशी एक नवीन कोरी करकरीत चांगली अखंड सुपारी आपल्याला त्या कापडामध्ये टाकायची आहे. आणि यामध्ये तुम्हाला दोन लवंगा आणि दोन हिरवी वेलची जी असते तर ती देखील टाकायची आहेत. आणि याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. ही पोटली तुम्ही तयार केल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत. यानंतरनं बघा एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. ती पोटली तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे आणि तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, त्या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. तर पहा, मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. तर हा मंत्र आहे, हा माता लक्ष्मीचा मंत्र आहे. या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हा जप जर तुम्हाला कमळगट्ट्याची माळ असेल तर त्यावरती करता आला तर आवर्जून करा. त्यावरती करणं शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जी माळ असेल त्या माळेवरती तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही बोटांवरती हा जप केला तरीही चालेल. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे, तिथून देखील तुम्ही या मंत्राचं पठण करू शकता.
यानंतर ही अभिमंत्रित केलेली पोटली तुम्हाला एक तासासाठी आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहेत. यानंतर सायंकाळी जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते तिन्ही सांजेला आपल्याला ही पोटली देवघरामधून उचलायची आहेत आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये ज्या डब्यामध्ये तांदूळ आहेत त्या तांदळाच्या डब्यामध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहेत. ही पोटली आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर ठेवण्याचं काम करेल. आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल आणि त्याचबरोबर घरामध्ये आपल्या स्वयंपाकघरात नेहमी माता लक्ष्मीचा आणि माता अन्नपूर्णेचा वास राहील आणि घरामध्ये आपल्याला कधीही धनधान्याची कमतरताही पडणार नाही. त्याचबरोबर आपल्या घरातून जास्त अन्नपदार्थ हे देखील वाया जाणार नाही. हा असा हा एक उपाय आपल्याला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. जेव्हा तुमच्या डब्यात ते तांदूळ संपतील तेव्हा तुम्हाला ती पोटली तशीच ठेवायची आहेत आणि त्यावरून तुम्हाला तांदूळ संपले असेल तर नवीन तांदूळ टाकायचे आहेत. जेव्हा तुम्हाला हा डबा स्वच्छ करायचा असेल तेव्हा ती पोटली तुम्ही साईडला काढून ठेवू शकता. डबा स्वच्छ करून त्यामुळे तांदूळ भरून पुन्हा तीच पोटली तुम्हाला त्या तांदळाच्या डब्यात टाकायची आहेत. आपल्याला तांदळाचा डबा हा कधीही खाली ठेवायचा नाही. ही पोटली आपल्याला त्यामध्ये नेहमी ठेवायची आहेत. ही पोटली आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर ठेवण्याचं काम करते आणि लक्ष्मीला तांदूळ हे अतिशय प्रिय आहेत आणि यामुळे त्या वस्तू आपल्याला तांदळाच्या डब्यात ठेवायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.